मुलुंडमध्ये मुंबई मनपाच्या तयार होणाऱ्या प्रकल्पबाधितांच्या वसाहतीला आणि धारावीकरांचे मुलुंडमध्ये होणाऱ्या पुनर्वसनाला मुलुंडकरांनी जोरदार विरोध सुरू केला आहे. या अगोदर विविध पद्धतीने आंदोलने झाल्यानंतर आज मुलुंडमधील नागरिकांनी मूक मानवी साखळी आंदोलन केले. हाती फलक घेऊन शेकडोच्या संख्येने मुलुंडकरांनी या मानवी साखळी आंदोलनात सहभाग घेतला. या प्रकल्पबाधितांना इतक्या मोठ्या प्रमाणात मुलुंडमध्ये आणले तर इथल्या व्यवस्थेवर ताण येईल. त्यामुळे इथे आधीपासून राहत असलेल्या मुलुंडकरांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागेल. म्हणून आम्ही हा विरोध सुरूच ठेवणार आहोत. हा लादलेला प्रकल्प थांबला नाही तर मतदानावर बहिष्कार करू, अशी भूमिका यावेळी मुलुंडकरांनी मांडली आहे.
आज मुलुंड पूर्वची जनता ही शांत आणि सुशिक्षित आहे. मुलुंड पूर्वची लोकसंख्या 1.5 लाख आणि इकडे दोन प्रकल्प सरकारतर्फे लादले जात आहेत. पहिला आहे पीएपी, ज्याच्यात 35 ते 40 हजार लोक मुलुंडमध्ये लादले जाणार आहेत आणि दुसरा आहे Hariomnagarच्या शेजारी 4 लाख धारावीकरांचं होणारं पुनर्वसन. सरकारला वाटतंय की मुलुंडकर झोपलाय, तर आजचं आंदोलन हे मूक मानवी साखळी आहे एवढंच दाखवण्यासाठी की मुलुंडकर जागा आहे आणि वेळप्रसंगी तो रस्त्यावर सुद्धा उतरतो. न्यायालयीन लढाई तर आम्ही लढतोच आहे, परंतु ही रस्त्यावरची लढाई आहे हे दाखवण्यासाठी की हा प्रकल्प आम्ही मुलुंडमध्ये होऊ देणार नाही. आता लोकसभा जवळ येत आहेत, त्याच्यामुळे या सरकारला आपल्या माध्यमातून मला एकच सांगायचं आहे की हा प्रकल्प रद्द करा, नाहीतर मुलुंडकर मतदानावर बहिष्कार घालेल.
माझा प्रश्न एकच आहे आजच्या गव्हर्नमेंटला, आम्ही 30% टॅक्स आम्ही देतो, आम्हाला काय सोयी दिल्या आहेत ना? आमच्याकडे हॉस्पिटल आहे एक, आम्ही अंडरपाससाठी मागच्या 10 वर्षापासून लढतोय Hariomnagarकडे जायला, आजपर्यंत आमची ती मागणी पूर्ण झालेली नाही आहे. आज कुठे जाऊन डम्पिंग ग्राउंड बंद करण्यात आला आहे आणि आज त्याच डम्पिंग ग्राउंडचा गैरवापर करण्यात येतोय. कशाला? त्या लोकांना ज्यांनी कधी टॅक्स भरलेला नाही आहे, त्यांचं काहीच कॉन्ट्रीब्युशन नाही आहे. कॉन्ट्रीब्युशन काय? मतं. फक्त मतांसाठी तुम्ही पुढे जागणार आहे का? आणि तुम्ही फक्त मतांसाठीच लढणार आहे आणि मतांसाठीच तुम्ही सगळे कामं करणार आहे का? आम्ही पण या गव्हर्नमेंटचे, या देशाचे आणि या एरियाचे रहिवाशी आहोत. आमचं खूप काही कॉन्ट्रीब्युशन राहिलेलं आहे या जागेसाठी आणि आम्ही खूप काही लढलो आहे, तरी आमच्या कुठल्याही मागण्या पूर्ण होत दिसत नाही आहेत आणि आज त्याच मागण्या घेऊन आम्ही परत रस्त्यावर उतरलो आहोत. आणि माझं नम्र निवेदन आहे गव्हर्नमेंटला की आमच्या मागण्यांकडे लक्ष द्यावे आणि आमचे जे मागणी आहे आज धारावी पुनर्वसनाची ती इथेच्या इथेच थांबवावी, नाही तर जसं अनिल मानकरांनी सांगितलं आहे, आम्ही हे मोर्चा इथे थांबवणार नाही, कुठेच थांबवणार नाही. आणि या मोर्चाला जर आज आम्हाला काही निर्णयास्तक काही गोष्टी आम्हाला नाही कळू दिल्या किंवा आम्हाला गव्हर्नमेंटकडनं काही प्रतिसाद मिळाला नाही तर याच्या पुढे जे काही होणार त्याच्यासाठी गव्हर्नमेंट रिस्पॉन्सिबल राहणार आहे. आम्ही मुलुंडकर म्हणून रिस्पॉन्सिबल नाही राहणार, कारण आम्ही खूप शांतपणे हा मोर्चा पुढे घेण्याच्या डिरेक्शनमध्ये आहोत आणि आमची अशी अपेक्षा आहे की गव्हर्नमेंटनी या मूक मोर्चाला प्रतिसाद द्यावा आणि याला काहीतरी डिरेक्शन घेऊन इथे संपवावं.
मुलुंडची भौगोलिक परिस्थिती ही साधारण 4.5-4 किलोमीटरवर वसलेली आहे आणि संख्या आहे 1 ते 1.5 लाख एवढी. अशा छोट्याशा मुलुंडमध्ये एका छोट्याशा भूखंडावर 7,439 घरांचा प्रकल्प महानगरपालिका आणि राज्य सरकारने आणलेला आहे. हा मुलुंडवर अतिशय अतिशय असा मोठा बोजा आहे. हा प्रकल्प जर झाला तर मुलुंडच्या प्रत्येक सामायिक सुविधा ज्या आहेत त्याच्यावर ताण पडेल आणि मुलुंडकरांचं, सामान्य मुलुंडकरांचं जीणं मुश्किल होईल. त्यामुळे हा प्रकल्प होऊ नये किंवा व्हायलाच नको यासाठी आम्ही मुलुंडकर रस्त्यावर उतरलेलो आहोत. वास्तविक पाहता सरकारचं हे जे काम आहे ते खरं तर मनाला पटण्यासारखंच नाही, कारण ही घरं मिळणार कोणाला, तर ज्याने अनधिकृतपणे नाला अडवलं आहे, फुटपाथ अडवले आहे, त्याच्यावर घरं बांधले, त्या मला सांगा ह्या सामान्य माणसांना जर तुम्ही 22-39 मजल्यांच्या टॉवर्समध्ये घरं दिली तर त्यांना ती परवडणार आहेत का? नाही. मग ते काय करतील, पुन्हा ती घरं विकतील, अनधिकृतपणे विकतील आणि पुन्हा कुठेतरी झोपडं बांधतील. आणि मुलुंडवर येणारा जो हा भार आहे तो कुठल्याही परिस्थितीत थांबलाच पाहिजे. याच्यासाठी मुलुंडकरांनी हे आजचं मूक आंदोलन उभारलेलं आहे आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. सरकारला आमचं सांगणं आहे की जर हा प्रकल्प करण्याचा तुम्ही जो घातलेला घाट पूर्ण करण्याचे मनसुबे पाहत असाल तर तुम्हाला एकच सांगू इच्छितो माध्यमांच्या माध्यमातनं की आमचा एकही सुज्ञ मुलुंडकर मतदानासाठी खाली उतरणार नाही.
मुलुंड ईस्टमध्ये ऑलमोस्ट 1.5 लाख लोकं राहतात. शासनाने हा जो धारावी पुनर्बाधित प्रकल्प आमच्या Hariomnagarच्या बाजूला जे डम्पिंग ग्राउंड आणि 18 एकर जागा आहे तिथे विकसित करण्याचा प्रकल्प चा GR काढलेला आहे. त्याचप्रमाणे हा जो प्रोजेक्ट अफिलेटेड पीपल आहे, जो मुलुंडचा प्रोजेक्ट, मुलुंडकर म्हणून आमचा याला ठामपणे विरोध आहे. त्याची दोन कारणं आहेत. मुलुंडची लोकसंख्या आज 1.5 लाख. शासनाच्या अध्यादेशाप्रमाणे त्यांचं असं म्हणणं आहे की 4 लाख लोकांचं पुनर्वसन ते करणार आहेत 100 एकरच्या भूखंडावर. आज 100 एकरच्या भूखंडावर जर 4 लाखांचं पुनर्वसन करायचं म्हणजे ऑलमोस्ट 80,000 घरं बांधायची आहेत. तेवढी जागा आहे का? दुसरी, इकोसिस्टीमवरती त्याचा काय परिणाम होणार आहे? तुम्ही जर बघितलं तर Hariomnagarच्या बाजूला जर डम्पिंग ग्राउंडच्या बाजूचा एरिया आहे तो पूर्णपणे इको सेन्सिटिव्ह एरिया आहे. मॅनग्रोव्ज आहेत, फ्लेमिंगोचं वास्तव्य आहे. Are we going to destroy that? आमचं असं म्हणणं आहे की हा प्रकल्प पूर्णपणे ताबडतोब रद्द करून मुंबईमध्ये आज जवळजवळ 2 कोटी लोकं राहतात. मुंबईमध्ये एम्ससारखी जागतिक दर्जाची एकही सुविधा नाही. मुंबई ही फायनान्शियल कॅपिटल आहे. आम्ही आज जवळजवळ 30% इन्कम टॅक्स मुंबईच्या तिजोरीतून भारताच्या तिजोरीमध्ये जमा होतो. मुंबईला आज गरज आहे 5,000 ते 7,000 बेडच्या एम्ससारख्या हॉस्पिटलची. उरलेली जागा पाहिजे तर इको सेन्सिटिव्ह झोन्स घोषित करून तिथे एखादं इको सेंट्रल पार्क निर्माण करण्यात येऊ, जेणेकरून मुंबईकरांना त्याचा लाँग टर्ममध्ये फायदा होईल. हे जे शॉर्ट टर्ममध्ये जे पुनर्वसन करतायत, त्याचा कुणालाही फायदा होणार नाही. आमची सरकारला हीच विनंती आहे की त्यांनी हा प्रकल्प ताबडतोब रद्द करावा. एम्ससारखं जागतिक दर्जाचं हॉस्पिटल 5 ते 7 हजार बेडचं निर्माण करावं, जेणेकरून तमाम मुंबईकरांना याचा उपयोग होईल आणि एखादा सेंट्रल पार्क निर्माण करण्यात आहे. मुंबईकर म्हणून, मुलुंडकर म्हणून आमची पुन्हा एकदा शासनाला विनंती आहे, आमचा अंत बघू नका. आम्ही आज हे शांतपणे आंदोलन करतोय. संविधानाने आम्हाला हक्क दिला आहे शांतपणे आंदोलन करण्याचा. ह्याच्या पुढचं आंदोलनाची दिशा काय असेल, शासनाने जर वेळीच निर्णय मागे नाही घेतला तर आम्ही आमच्या आंदोलनाची दिशा वेगळ्या पद्धतीने ठरवू.